क्षणी वाटलं की आपल्याकडचीच असणार आहे. रोहित इथे शूज बघतोय. रोहित आता शूज बघायला गेला त्याच्यासाठी. आणि ओ रोहित, हाय, नमस्कार. माय मराठी अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आम्ही जाणार आहोत मला आम्ही जाणार आहोत अशा ठिकाणी जिथे परदेशात राहणारा प्रत्येक भारतीय उत्सुक असतो जाण्यासाठी, आणि ते म्हणजे आपली मायभूमी भारतामध्ये. सो आम्ही लवकरच भारतामध्ये येणार आहोत, कारण का घरात लग्नकार्य आहे. लास्ट टाइम आम्ही भारतामध्ये येऊन टू बी प्रिसाईज सव्वा दोन वर्ष झालेली आहेत. आम्ही खूप एक्सायटेड आहोत या ट्रिपसाठी, कारण घरात लग्नकार्य पण आहे. कोणाचं आहे, काय आहे ते पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. पण सध्या बऱ्याच दिवसांपासून शॉपिंग चालू होती आणि बरंच शॉपिंग चालू होती. ह्याला घे, त्याला घे, हे घे, ते घे, सगळं चालू होतं. We going to India.
India.
आणि इथे परी पण आहे.
India.
Where are we going?
To India.
Are you excited?
Yes.
Yes. So Pari just आत्ता स्कूलमधून आली आहे आणि तिचं ती लंच करते आहे. वाजलेले आहेत पावणे पाच. भारतामध्ये जेव्हा यायचं असेल तेव्हा बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात. पहिलं तर विजाची अपॉइंटमेंट मिळते आहे का, आपण ज्या ड्युरेशनमध्ये चालू आहे त्या ड्युरेशनमध्ये, आणि तिकीट अगोदरच बुक करावं लागतं. सो दोन महिने अगोदरच आम्ही तिकीट बुक केलं होतं. जसं आपण जेवढा लवकर आपण तिकीट बुक करू तेवढं ते जरा कमी रेटमध्ये मिळतं, आणि ऐन टायमाला जर बुक केलं तर ते त्याचे चार्जेस खूप जास्त असतात. सो ते तिकीट बुकिंग झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की आमच्या भारतामध्ये येण्यासाठी जी जी काही तयारी चालू होती, थोडी थोडी शॉपिंग, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे.
इथे शिफ्ट झाल्यापासून आम्ही असं बाहेर गेलो नव्हतो, कारण का विंटर होता. पण आता शॉपिंगचं मोठं कारण होतं. सो आम्ही या शॉपिंगची सुरुवात पहिल्यांदाच इकडच्या एका मॉलमध्ये जाऊन केली होती.
पार्किंग जस्ट केली आम्ही आणि आलोय बाहेर.
One I will take.
<laughs>
Look at this.
Store, नायकीचं store Rohit इथे Search करतोय.
Take the escalator upper level.
Yay! Escalator.
हे अप्पर लेवल घेऊन you can access upper level.
या मॉलमध्ये बरेचसे ब्रँडेड स्टोअर होते. रोहितला इथे शूज चेक करायचे होते. सो तेच शूज चेक केले आणि आम्ही मग बाजूला असलेल्या कॉस्कोमध्ये गेलो.
आणि इथे एक ॲपल स्टोर आहे मोठं.
बाजूलाच अगदी लागून कॉस्को आहे आणि आता तिथे चाललेलो आहोत.
कॉस्कोमध्ये कपडे आणि चॉकलेट्स दोन्ही चांगले मिळतात. सो नेहमी इथून थोडी कपड्याची शॉपिंग आणि चॉकलेटची शॉपिंग होते.
सो कॉस्कोच्या कपड्यांच्या सेक्शनमध्ये आम्ही
त्यानंतर आम्ही एका विकेंडला टार्गेटला गेलो होतो आणि ही सगळी शॉपिंग थोडी थोडी विकेंडलाच होत होती, कारण का मंडे टू फ्रायडे रोहितचं ऑफिस असायचं. इथे मला टॉय सेक्शनमध्ये पिचकारी मिळाली होती आणि त्याचा यूज तो गदा म्हणून करत होता आणि गदा म्हणूनच त्याने हनुमानासारखी गदा ती घेतलेली आहे.
सो इथे टॉय सेक्शनमध्ये आहोत गिफ्ट घेण्यासाठी, इंडियाला जाण्यासाठी. आणि परी हट्ट करते, मला पण काहीतरी हवं आहे. आणि ह्यांनी जे घेतलेलं आहे ते गदा आहे त्यांच्या मते.
That's for kids.
मला काय तुझ्या हातात?
Look at that.
<laughs>
That's for kids.
ही जी डॉल आहे ती याच्यावरती व्हीलचेअरवरती आहे आणि तिचं सगळं बँडेड आहे. हे धरून चालायला आला तर काय बोलतात मला आठवत नाही आहे. आणि बँडेडवरती सगळं लिहायला आहे, स्केच पेन असं आहे. आणि बरेचसे टॉयज आहेत तिकडे. आणि दोघांचं चाललंय कुठला उचलू कुठला उचलू. या परी. आणि थोडा बॅगचं पण ऑप्शन बघतोय आम्ही.
One forty nine.
सगळ्या ज्या कॅबिन नाही सॉरी चेक इनच्या या बॅग्स आहेत आणि ह्या महाग असतात, ऑलमोस्ट दीडशे डॉलरला अशी एक आहे. आणि ह्याच आपल्याकडे घ्यायला गेलं तर अगदी ओळखीमध्ये पाच सहा हजारापर्यंत भेटू शकतात बॅग्स.
One thirty nine.
आणि नाईनची आहे,
Let me won't let me.
ऑफरमध्ये आहे एकशे म्हणजे दीडशेची एकशे चारला. आणि ही पण ऑफरमध्ये आहे वन थर्टी नाईनची नाईंटी एटला.
I like to most, most, most. Oh, some bananas. I like to most, most, most. Oh, some bananas.
काही काही वेळेस स्टोअरमध्ये आम्ही सगळे जात नव्हतो. सो कधी रोहित जात होता आणि आम्ही गाडीत बसायचो, कधी मी जायचे आणि हे सगळे गाडीत बसायचे. असाच गाडीत बसून आम्ही रोहितची वाट बघत होतो आणि हा आमचा टाइमपास चालू होता.
के आज शेर
मेरी हीना आसमानी, मेरी हीना आसमानी.
मेरी हीर आसमानी. सो इकडे डिक्स म्हणून एक स्पोर्टिंग गुड्स स्टोअर आहे. तिकडे सगळे स्पोर्टिंगचे जे काही आपल्याला इक्विपमेंट्स काही लागत असेल ते सगळं मिळतं तिकडे. आणि शूज, स्पोर्ट्स शूज हे सगळं मिळतं, म्हणजे एकंदरीत सगळं स्पोर्ट्सचं इक्विपमेंट भेटतं. सो एक मिळतं. सो रोहित आता शूज बघायला गेला त्याच्यासाठी आणि ओ रोहित आलेला आहे. सो मी आता बॅगच्या सेक्शनमध्ये आहे आणि तिकडे मला ही एक बॅग दिसली आणि ही बॅग मला बघता क्षणी वाटलं की आपल्याकडचीच असणार आहे. सो ही ठीक आहे, हँडक्राफ्टेड इन इंडिया आणि आहे पंचवीस डॉलरची. आणि रोहित इथे शूज बघतोय. पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहोत शॉपिंगसाठी आणि आज आलेलो आहोत वॉलमार्टमध्ये.
Oh my! No!
<laughs> काढ चल, ठेव तिकडे. कुठून काढलास?
भारतात येण्याच्या शॉपिंगच्या निमित्ताने आमचं बऱ्याच स्टोअरमध्ये जाणं झालं आणि नंतर मग एकदा आम्ही बर्लिंग्टनमध्ये पण गेलो होतो. तिकडे पण बरीचशी शॉपिंग केली. तिकडे चांगले ब्रँडेड कपडे, बॅग्स आणि परफ्युम्स असतात. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.